नमस्कार. रमाने अक्षयचा डबा बघितलेला असतो आणि अक्षयचा डबा बघितल्यानंतर रमाला खूपच आनंद झालेला असतो. रमा म्हणते, अगदी परिपूर्ण डबा आहे हा आणि खरं सांगायचं तर यांचीच निवड झाली पाहिजे इथे. म्हणून लगेच रमा त्यांच्या स्टाफला सांगते की हे कोण आले होते त्यांना लवकरात लवकर फोन करा. त्यांनी या पिशवीवरती नंबर दिलेला आहे आणि त्यांना उद्याच्या उद्या इथे बोलवून घ्या. तेव्हा मात्र त्यांच्या स्टाफमधला बोलतो माणूस, ठीक आहे मॅडम, तुम्ही काळजी करू नका, उद्याच्या उद्या मी त्यांना बोलवून घेतो. अक्षय पाचगणीवरून जायला पुण्याला निघालेला असतो. तेव्हा अक्षय स्वतःशीच म्हणत असतो, देवा कसली परीक्षा बघतोयस तू माझी, देवा एवढी भयानक परीक्षा नको बघूस माझी. खरं सांगायचं तर माझ्या आयुष्यात जे काही वादळ आहे ते तुला माहिती आहे देवा. मी कोणकोणत्या परिस्थितीतून जातो हे सुद्धा तुला माहिती आहे. देवा प्लीज मला या सर्व परिस्थितीतून बाहेर काढ, कारण मला खूपच भीती वाटतीये. मला माझ्या मुलीचं भविष्य अगदी सुखकर करायचं आहे. देवा ही जर का नोकरी मला मिळाली असती तर खरंच मला खूप बरं वाटलं असतं. आज मी माझ्या आरोहीला नाराज केलं. मला तिला घेऊन इकडे पाचगणीला यायचं होतं. बिचारी पोर माझी नाराज झाली असेल. काय म्हणत असेल ती, बाबा माझे लाडच करत नाही. पण तिला काय माहिती बाबावरती काय परिस्थिती ओढावलेली आहे. खरं तर मला कळतच नाही आहे की काय करावं ते. आणि आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. खूपच भयानक झालं आहे सगळं. तेवढ्यात अक्षयचा फोन वाजत असतो. त्यावेळेला अक्षय ड्राईव्ह करत असल्यामुळे अक्षय काहीच बोलत नसतो. अक्षय म्हणत असतो, कुणाचा फोन आहे काय माहिती, मी लवकरात लवकर आता पुण्यालाच पोहोचतो. तेवढ्यात अक्षयचा फोन परत परत वाजत असतो. त्यामुळे अक्षय बाईक साईडला लावतो आणि शेवटी फोन उचलतो. तेव्हा मात्र लगेच तिकडून बोलण्यात येतं, तुम्ही अक्षय मुकादम का? तुम्ही आमच्या इथे डबा पोचवला होता. हे बघा, मॅडमनी तुम्हाला उद्यापासून कामावरती रुजू व्हायला सांगितलंय. हे ऐकताच अक्षयला काही क्षण काहीच बोलता येत नाही. अक्षय बोलतो, काय तुम्ही काय बोलताय कळतंय का? त्यावेळेला लगेच तिकडून असा मेसेज येतो, हो तुम्हाला सांगितलेलं आहे, उद्या 10 वाजेपर्यंत तुम्ही इथे या. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो हो चालेल. आणि अक्षयने फोन ठेवलेला असतो आणि अक्षय म्हणतो, खरंच देवा काय तुझी लीला आहे देव जाणे. माझ्या आरूची इच्छा मी पूर्ण करणार. मी तिला पाचगणीला कायमचं घेऊन येणार. खरंच मला खूप आनंद झाला आहे आज. एवढा आनंद झाला आहे की मी सांगूच शकत नाही. इकडे अक्षय पुण्याला आलेला असतो आणि पुण्याला आल्यानंतर तो घाई गडबडीत आरोहीची सगळी बॅग भरत असतो. त्यावेळेला इरावती म्हणते, अक्षय अरे कुठे चाललायस?
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, खरं सांगू का, मला पाचगणीला जॉब मिळाला आहे आणि मी तिकडेच चाललो आहे. तेव्हा इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू, तू पाचगणीला जाऊन राहणार? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो इरावती आत्या, कारण आपली परिस्थिती तुला तर माहितीच आहे. इरावती आत्या, आपल्यावरती खूपच भयानक प्रसंग ओढावला आहे. खरं सांगायचं तर या प्रसंगाचा नीट विचार कर. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे पण काय, तिकडे आरूची काळजी कशी घेणार? तेव्हा सीमासुद्धा अक्षयसोबत जायला निघते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावतीच्या नाकावर टिचून अक्षय आरोही आणि सीमाला घेऊन पाचगणीला आलेला असतो. त्यामुळे चांगलीच बोलती इरावतीची बंद झालेली असते. इरावती म्हणत असते, वाट लागली, इतके वर्ष या अक्षयला आणि त्याच्या या मुलीला माझ्या तालावरती नाचवलं, पण आता मात्र हा माणूस तिकडे निघून गेला. आता काय करू तेच कळत नाही, पण काहीही झालं तरी ही दोघं जणं मला या घरात परत पाहिजेत. इकडे अक्षय पाचगणीला पोचलेला असतो. पाचगणीला पोचताच अक्षय स्टाफला भेटतो आणि बोलतो, माझं काम काय आहे ते मला माहिती आहे, पण प्लीज तुम्ही माझी जागा दाखवाल का? तेव्हा लगेच मोठ्याने तो स्टाफ बोलतो, ठीक आहे सर, दाखवतो ना तुम्हाला जागा, पण पहिली गोष्ट म्हणजे या ऑफिसमध्ये तुमचं अभिनंदन, स्वागत आहे आणि तुम्हाला जॉब मिळाला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, thank you thank you, खरंच thank you. तेवढ्यात मात्र सीमा बोलते, अक्षय अक्षय अरे आपण कुठे राहायचं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, सांगतील ना आपल्याला हे. तेवढ्यात मात्र तिथे दणक्यात अशी अण्णाभाऊ कर्णिक यांची एंट्री झालेली असते. ते तिथे आल्यानंतर अक्षयला बघून बोलतात, तुमची राहायची वगैरे सोय आम्ही अगदी व्यवस्थित केली आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला अगदी व्यवस्थित जागा राहायला आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही नाही सर, अहो मला त्याची काळजी नाहीच, माझं काम चोख झालं पाहिजे एवढंच मला वाटतं. तेव्हा लगेच अण्णाभाऊ म्हणतात, खरं सांगू का, माझ्या मुलीने तुम्हाला चॉईस केलं आहे, हा जॉब तिने ऑफर केला आहे म्हटल्यावरती प्रश्नच मिटला, माझी मुलगी कधीच कोणत्या निर्णयामध्ये चुकत नाही. तेव्हा अक्षय बोलतो, तुम्हाला तुमच्या मुलीवरती एवढा विश्वास आहे? तेव्हा मात्र अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, हो, स्वतःपेक्षाही जास्त माझा माझ्या मुलीवरती विश्वास आहे. ती जी काही गोष्ट करेल ना ती अगदी मनापासून, ती कधीच चुकत नाही. तेव्हा मात्र सीमा त्या सरांना बोलते, सर सर मला तुमच्या त्या मुलीला भेटायला आवडेल. तेव्हा लगेच सर बोलतात, हो नक्कीच, येतच असेल ती. आणि तेवढ्यात दणक्यात अशी रमाची एंट्री होते. तेव्हा लगेच सगळा स्टाफ रमा आल्यानंतर उभा राहतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग मॅडम. तेव्हा अक्षयची नजर रमावरती पडते आणि रमाची नजरसुद्धा अक्षयवरती. जेव्हा सीमा रमाला बघते तेव्हा मात्र सीमाच्या डोळ्यात पाणी येतं. सीमा आजपर्यंत वेड्यासारखं करत होती, ती सीमा जाऊन रमाला मिठी मारते आणि बोलते, रमा, रमा तू, रमा अगं बाळा कुठे होतीस तू? किती वाट बघत होतो आम्ही तुमची. रमा अगं बोल ना. अक्षय, अक्षय बघ ना, अरे तुझी बायको. अक्षय अरे असं काय करतोयस? त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, आई चल, आई आपल्याला इथे काम नाही करायचं, आई चल. तेव्हा लगेच सीमा बोलते, नाही अक्षय, इतके वर्ष माझी रमा माझ्याजवळ नव्हती, पण आता मात्र मी नाही शांत बसणार. अक्षय, माझी रमा मला मिळाले, मला तिच्यासोबत काही क्षण घालवायचे आहेत. तेव्हा मात्र अक्षय सीमाकडे बघत बसतो आणि त्यावेळेला सीमा बोलते, बघितलंस अक्षय, रमामध्ये काय जादू आहे ती. अक्षय, रमाला बघता क्षणी माझ्या आयुष्यातील सगळे रंगच उडून गेलेत. बघितलंस का अक्षय, तूच बघ. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई तू काय बोलतेस मला खरंच कळत नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन आई, प्लीज इथून चल. त्यावेळेला लगेच अण्णाभाऊ म्हणतात, एक एक मिनिट, काय झालं, तुम्ही हिला ओळखता का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो चांगलंच, आयुष्यात जर का मला कोणी दगाफटका दिला असेल तर ती ही तुमची मुलगी. एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी, हिच्यावरती विश्वास ठेवू नका. हिच्यावरती जर का विश्वास ठेवलात ना तर कधीच सुखी राहणार नाही, कारण मी हिच्यावरती विश्वास ठेवला आणि हिने मात्र मला फसवलं. आयुष्याच्या त्या वळणावरती ती मला एकटं सोडून आली. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, एक मिनिट, हे बघा अक्षय मुकादम, तुम्ही माझ्या मुलीबद्दल बोलताय विसरू नका. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मी तुमच्या मुलीबद्दलच बोलतोय, पण तुमची ही मुलगी कधी काळी माझी बायको होती, पण मला अजिबात हिची नजरसुद्धा, हिची सावलीसुद्धा माझ्या मुलीवर पडू द्यायची नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयच्या मनातील गैरसमज सीमा दूर करू शकेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.